पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी Kolhapur जिल्ह्यातील विविध विकास कामांचा आणि प्रलंबित प्रश्नांचा सोमवारी आढावा घेतला. निवडणूक आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी जिल्ह्यातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावावेत अशी त्यांनी सूचना केली. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जिल्ह्यात 9,22,000 अर्जांना मंजुरी दिल्याची माहिती देण्यात आली. पालकमंत्री हसन मुश्रीफ Kolhapur दौऱ्यावर आहेत. सोमवारी त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात प्रलंबित प्रश्नांचा आढावा घेतला. प्रामुख्यानं कागल तालुक्यातील प्रॉपर्टी कार्डाचा प्रश्न, इचलकरंजीतील IGM हॉस्पिटलमधील सोयी सुविधा, देवस्थानच्या इनाम जमिनी यासह विविध प्रश्नांबाबत चर्चा झाली. विधानसभा निवडणूक आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी जिल्ह्यातील प्रलंबित प्रश्न मार्गी लागले पाहिजेत अशी सूचना नामदार मुश्रीफ यांनी जिल्हा प्रशासनाला केली आहे. तसंच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आढावा घेण्यात आला. 9 ऑगस्टपर्यंत जिल्ह्यात एकूण 9,22,770 ऑनलाईन अर्ज मंजूर करण्यात आले आहेत. लाभार्थी महिलांना 2 महिन्यांचं अनुदान देण्यात आलंय अशी माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. लाडकी बहीण योजनेच्या पैशातून बँकांनी कोणत्याही प्रकारची कपात करू नये, ज्यांनी ही कपात केली आहे ती रक्कम परत करावी अशी सूचना नामदार मुश्रीफ यांनी केली. तसंच या योजनेला 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आल्यानं जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन मुश्रीफ यांनी केलंय. IGM रुग्णालयासाठी भरीव निधी देण्यासह रिक्त पद भरतीचा प्रश्न मार्गी लावण्याबद्दलही चर्चा झाली. तर पिंपळगावमधील शासनाची जमीन वीरशैव लिंगायत समाजाच्या दफनभूमीसाठी देण्याबाबत चर्चा करण्यात आली.